तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. गोरोबाचे मडके घडिले, कबीराचे शेले विणिले. गोरोबाचे मडके घडिले, कबीराचे शेले विणिले. मुक्त देवकीला केले, मुक्त देवकीला केले, सोडूनी तुरुंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. द्रौपदीची साडी दिदली, लज्जापतीची राखिली. द्रौपदीशी साडी दिदली, लज्जापतीची राखिली. भगीरथासाठी आणली, भगीरथासाठी आणली स्वर्गाहून गंगा. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. निळा म्हणे आम्हासाठी, निळा म्हणे आम्हासाठी, काही नको जग जेठी, काही नको जग जेठी. भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागे. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी, तुकोबाची अमृतवाणी, देवाजीच्या पडता कानी, देवाजीच्या पडता कानी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग.